नमस्कार मित्रांनो, तर आपण आज आलोय वासुंदे येथे भव्य दिव्य ओपनचं बैलगाड्या शर्यतीचं मैदान भरले आणि आपल्याला आज इथे भेटलेत अखिल भारतीय महाराष्ट्र संघटनेचे अध्यक्ष नितीन आबा शेवाळे. स्वतः आज मैदानात आलेत. अ, आबा नमस्कार.
नमस्कार.
काय आज कोणा कोणाला घेऊन आलाय?
आज आमची दोन्ही बैल आणल्यात, बावऱ्या बावऱ्या आणि पाखऱ्या.
अ, काय बावऱ्या आणि पाखऱ्या आज दोघांना पण सोबत घेऊन आले. काय आज काय नियोजन असेल? आज घरची जोडी पळेल का?
नाही, हा बंद होता आठ दहा दिवस, जरा आजारी, आठ दहा महिने जवळ आजारी असल्यामुळे बंदच ठेवला होता. आज आठ दहा महिन्यानंतर आणलाय त्याला मैदानात.
अ, एवढ्या दिवसांची विश्रांती आठ दहा महिन्यांची म्हणताय, अ, काय झालं होतं नक्की?
तो पडला होता पाटणी,
पाटणीवर पडलेला, तर मग एवढा विश्रांती दिला.
विश्रांती दिले. आता आम्हाला जरा व्यवस्थित वाटलं म्हणून आता पळून बघायचं म्हणून आणलं आज.
म्हणजे आज एवढ्या दिवसांच्या विश्रांतीनंतर पहिलंच मैदान आहे.
हो,
आज कोणासोबत दिसेल आपल्याला?
ते आमच्या एक पाहुण्यांचं बैल आहे उरुळे कांचनचा, रिहर्सल वाजाच आणलाय आज.
हा,
काय पळन तसा पळन.
म्हणजे एक आपली इच्छा, आज पळून बघूया कसा काय.
हा, परत लंगतोय काय होतंय
आणि आपला हा कोणासोबत दिसेल?
तो पायऱ्याचं त्या माणसाचं ते नाव काय रे? बैलाचं नाव काय रे? ओमकार.
ओंकार.
ओमकार.
ओंकार सोबत दिसेल.
हम्म.
अं, आबा, आता एक मनातला प्रश्न आहे, आता डोपिंग टेस्ट वगैरे झाल्या, त्याचा निर्णय आपल्याला काय, त्याचा परिणाम पडला की काय नाही, असं काय सांगताल?
परिणाम कुणावर झाला असं काय म्हणायचं, काय विचारायचं तुम्हाला?
अं, म्हणजे आता भरपूर यांच्या डोपिंग टेस्ट झाल्या, तर पॉझिटिव्ह आल्या का सगळ्याच निगेटिव्ह आल्या?
नाही, निगेटिव्ह आलं बऱ्याच.
निगेटिव्ह आल्या म्हणजे बैलगाडा क्षेत्र.
फक्त काही घटक अं, बैलांच्या शरीरात जे नाही पाहिजे ते आहेत.
हा,
टेस्टोस्टेरॉन लेवल वगैरे कमी आहे काही बैलांमध्ये, म्हणजे फार ड्रास्टिकली ड्रॉप झालेली आहे. ते नाही पाहिजे तेवढी कमी टेस्टोस्टेरॉन लेवल. ते ते
काय सांगताल कशामुळे त्या बाबतीत घडत असतील?
काय सांगता येत नाही.
नाही.
मेडिकल मेडिकल ते डॉक्टरच करू शकतात.
आणि इथून पुढे आता सगळीकडे मैदान होतात, तर आता त्या टेस्टमुळे काय फरक पडलाय मैदानावर?
काय आता जे करत असेल काहीतरी त्या बैलांना तो थांबला असेल, कधी बी होऊ शकते टेस्ट.
मला कधी बनवू शकते, पण यामुळे सगळे गरिबांची बैल पण नाही का उजेडात यायला लागली.
गरीब कोण नसतं या क्षेत्रात. हा शब्द आहे ना ह्या क्षेत्रातून काढून टाका.
हा
गरीब आणि अन्याय हे दोन शब्द आहेत ना, हे काढून टाकायला पाहिजेत.
हा, नाहीये तसं काय या सगळ्या
कोणावर अन्याय होत नाही सध्या तरी, नाही होत कुणावर अन्याय.
अं, कारण का असं तुम्ही क्षेत्रच असं तयार केलंय की तुम्ही जेव्हापासून अध्यक्ष झाले तेव्हापासून अन्याय आणि हा शब्द तर दूरच टाकता येईल, कारण का होतच नाहीये.
कारण लोक आम्हाला फोन करताना म्हणतात आमच्यावर अन्याय होत आहे, कुणावरती अन्याय होत नाही, काय नाही. निकाल बदलून एखाद्याला द्यायचं म्हणलं तर आपण सध्या कॅमेरा आहे त्याच्यामुळे कुणावर अन्याय होऊ शकत नाही. फक्त कॅमेऱ्याच्या शूटिंगमध्ये काय प्रॉब्लेम आला, तांत्रिक अडचण आली तरच येतो, बाकी काही प्रॉब्लेम नाही.
कारण का आणि अं,
कोण गरीब कोण श्रीमंत, कुणाची गाडी आहे, काय आहे, काही बघितले जात नाही.
म्हणजे कोण मोठं छोटं कोणच बघितलं नाही, सगळ्यांना रास्ता आणि व्यवस्थित असा निर्णय दिला जातो.
काही काही नाही, काही नाही, काही नाही.
अ, काय सांगताल इथून पुढं आता आपली घरची जोडी पाळणार आहे, याच्या अगोदर आता कुठं पळायला?
त्याच्या अगोदर आता मुंबईला पळाला.
मुंबईला कोणासोबत पळायला तिथं?
मुं- आपलं हे काय त्याचं नाव, बुंगा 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 बरोबर.
कोणासोबत एक वेळ राहिला?
अं, एक वेळाला हरण्याबरोबर पळाला.
दोरली चारण्याबरोबर. अ, आजच्या मैदानाचं आयोजन नियोजन कसं वाटतंय तुम्हाला?
मी अजून तिकडे गेलोच नाही.
आत्ताच आलाय तर म्हणायचं.
हा, आता
अ, दोन मेला एक अ, मोठं अ, कोरेगावचं मैदान भरतंय, तिथलं कसं काय असेल?
हो. ते काय हिंदकेसरी मैदान आहे, परंपरागत पहिल्यापासूनच एक नंबरच मैदान होतं ते.
हिंदकेसरी मैदान आहे, एक नंबरचं मैदान आहे.
हम्म.
अ, त्या मैदानातील टेस्ट वगैरे आपल्या अशाच
असू शकतात का असं सांगून करणार नाही, मग लोक तयारीने येते ना.
तयारी नाही तर अचानक धप्पा द्यायचा कधी पण
कधी कधी बी होऊ शकतं ते. कधी हा, कधी बी होऊ शकतं.
बाबा चाल, तुमचा बहुमूल्य वेळ आम्हाला दिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.